श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण सतरा मार्च ते तेवीस मार्च या आठवड्याचे साप्ताहिक राशीभविष्य पाहणार आहोत. या आठवड्यामध्ये संकष्ट चतुर्थी व रंगपंचमी येत आहे. याचा प्रत्येक राशीवर कोणता परिणाम होईल हे आपण पाहणार आहोत. यासोबत राशीनुसार शुभमंत्र आणि शुभरंग मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुम्हाला या आठवड्यात येणाऱ्या समस्यातून काही ना काहीतरी मार्ग निघत राहील. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, शिक्षण, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. मार्च सतरा मार्च ते तेवीस मार्च या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने पिवळा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विघ्नहराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अत्यंत शुभ असणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात काम करताना चांगले यश मिळेल. खूप दिवसांपासून रखडलेली कामेही पूर्ण होतील. करिअर आणि व्यवसायामध्ये अपेक्षित फायदा होईल. कामाच्या ठिकाणी लोक तुमच्या कामाची प्रशंसाही करतील. तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांचे उत्तम सहकार्य मिळेल. तुमच्या मुलांच्या कामगिरीमुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातूनही आठवडा शुभच राहील. या आठवड्यात पैशाचे योग्य नियोजन केल्यास आर्थिक अडचणी येणार नाहीत. उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला सापडतील, त्यामुळे तुमची आर्थिक स्थितीही चांगली राहील. काही महत्त्वाची कामे या आठवड्यात पूर्ण झाल्यामुळे तुम्हाला दिलासा मिळेल. नातेसंबंधही अनुकूल असतील. प्रेमसंबंधामध्ये विश्वास वाढेल. तसेच तुमचे वैवाहिक जीवनही आनंदी राहील. विद्यार्थ्यांना एखादी नवीन संधी मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. जास्त काळजी करण्याची गरज नाही. फक्त आपला दैनंदिन व्यायाम आणि आहार याकडे तेवढे जास्त लक्ष द्या. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने निळा व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विघ्न राजेंद्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरणार आहे. या आठवड्यामध्ये कामाच्या बाबतीत किरकोळ अडचणी जाणवतील, परंतु तुमच्या हुशारीमुळे तुम्ही त्या अडचणीतून नक्की मार्ग काढू शकाल.
तुम्हाला तुमचे हितचिंतक, नातेवाईक आणि मित्रांचे उत्तम सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुमचे धाडस वाढणार आहे. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा फलदायी ठरेल. व्यवसायामध्ये नवीन योजना अंमलात आणल्यास अपेक्षेपेक्षा चांगला फायदा होऊ शकतो. भागीदारी व्यवसाय करण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूल असणार आहे. अविवाहित लोकांचे विवाह होण्याची शक्यता दिसत आहे. तुमचे प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. जोडीदारावर विश्वास ठेवा, म्हणजे नाते दुरावणार नाही. विद्यार्थ्यांनी अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ वाया न घालवता जास्तीत जास्त अभ्यासाकडे लक्ष द्यावे, म्हणजे अपेक्षित यश मिळेल. या आठवड्यात आरोग्य चांगले राहील. फक्त वाहन चालविताना थोडीशी सावधगिरी बाळगा. दुखापत होण्याची शक्यता दिसत आहे. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने लाल व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विघ्न विनाशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा जाईल. या आठवड्यात तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागेल. आपल्या मनातून नकारात्मक भावना काढून टाका. आलेल्या संधीचा पूर्णपणे फायदा घ्या आणि आपली सर्व कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे मनासारखे यश मिळेल. या आठवड्याच्या सुरुवातीला काही अडचणींचा सामनाही तुम्हाला करावा लागेल, परंतु आठवड्याच्या शेवटी तुम्ही त्यातून मार्ग काढू शकाल. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे चांगले सहकार्य तुम्हाला मिळेल. व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार करत असाल तर आपल्या हितचिंतकांचा सल्ला नक्की घ्या. बाजारामध्ये अडकलेले पैसे थोड्याफार प्रमाणात परत मिळतील. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील. हे प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी आपल्या बोलण्यावर थोडेसे नियंत्रण ठेवा. तुमचे वैवाहिक जीवन अधिक मजबूत करण्यासाठी आपल्या जोडीदारावर विश्वास ठेवा, त्याच्या भावनांचा आदर करा. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने वेळापत्रक बनवून त्यानुसार अभ्यास केल्यास मनासारखे यश मिळेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, त्याकडे दुर्लक्ष करू नका. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा जाईल. या आठवड्यामध्ये तुम्हाला तुमची सर्व कामे खूप सावधगिरीने करावी लागतील. कोणत्याही योजनेमध्ये गुंतवणूक करताना त्या योजनेची संपूर्ण माहिती समजून घ्या.
कोणत्याही प्रकारची घाई गडबड अजिबात करू नका, अन्यथा पुढे जाऊन खूप पश्चाताप करावा लागेल. या आठवड्याच्या मध्यात कामामध्ये थोड्याफार अडचणी आल्यामुळे तुम्ही उदास असाल. पैशाचे योग्य नियोजन केल्यास आर्थिक अडचणी येणार नाहीत. नोकरदार लोकांनी आपले काम अत्यंत जबाबदारीने आणि वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. इतरांवर आपली कामे अजिबात सोपवू नयेत. बाजारामध्ये अडकलेला पैसा परत मिळविण्यासाठी तुम्हाला थोडेसे थांबावे लागेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी फलदायी ठरेल. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी लोकांशी शांतपणे बोलणे फायदेशीर ठरेल. विद्यार्थ्यांनी गटचर्चा करून अभ्यास केल्यास अपेक्षित फायदा होईल. या आठवड्यात हंगामी आजाराचा त्रास होण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे वेळीच औषधोपचार घ्या आणि आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्या. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने हिरवा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विनायकाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा थोडासा चढ उतारांनी भरलेला राहील. या आठवड्यामध्ये नियोजित कामे वेळेवर पूर्ण न झाल्याने तुमची चिडचिड होईल. या आठवड्यात कामे कधी पूर्ण होतील तर कधी रखडतील. या आठवड्यामध्ये तुम्हाला खूप संयमाने सर्व परिस्थिती हाताळावी लागेल, अन्यथा चुकीच्या गोष्टी होऊ शकतात. नातेसंबंधाच्या बाबतीत तुम्हाला सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. व्यवसायामध्ये मंदीचा सामना तुम्हाला करावा लागू शकतो. तुमच्या उत्पन्नाच्या तुलनेत तुमच्या खर्चाचे प्रमाण अधिक असेल, त्यामुळे तुमची आर्थिक स्थितीही बिघडण्याची शक्यता दिसत आहे. भागीदारी व्यवसाय करणाऱ्या लोकांनी आपली सर्व कागदपत्रे आणि पैशाचे व्यवहार काटेकोरपणे करावेत. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अधिक मेहनत घ्यावी लागेल. प्रेमसंबंधामध्ये सावधगिरीनेच पुढे जा. जोडीदारासोबत काही मुद्द्यावरून मतभेद होण्याची शक्यता दिसत आहे. या आठवड्यामध्ये हंगामी आजाराचा किंवा एखादा जुना आजार पुन्हा उद्भवल्याने त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तसेच वाहन चालविताना सावधगिरी बाळगा, अपघात होण्याची शक्यता दिसत आहे. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने राखाडी व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विद्यापतये नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये कोणत्याही कामाच्या बाबतीत निष्काळजीपणा करू नये. तुमची छोटीशी चूकही तुमच्या समोर अनेक अडचणी उभ्या करेल.
करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भातील सर्व कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. नोकरीच्या ठिकाणी काही समस्यांना सामोरे जावे लागेल. तुमच्यावरती कामाचा अतिरिक्त ताण येईल, परंतु लक्ष विचलित न होऊ देता आपली कामे अधिक चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात तुमच्याकडून कोणत्याही नियमाचे उल्लंघन होणार नाही याचीही काळजी घ्या, अन्यथा खूप मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते. व्यावसायिकांनी कोणतेही मोठे निर्णय घाईघाईने अजिबात घेऊ नयेत. व्यवसायासंदर्भात लांबचे प्रवास तुम्हाला करावे लागतील आणि हे प्रवास अपेक्षेपेक्षा कमीच फलदायी ठरतील. नातेवाईकांशी काही मुद्द्यावरून वाद होण्याचीही शक्यता दिसत आहे. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी कोणाशीही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. या आठवड्यामध्ये तुम्हाला जोडीदाराच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. तसेच तुम्हाला सांधेदुखीचा आणि पोटदुखीचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच औषधोपचार घ्या आणि खाण्यापिण्याच्या सवयींकडे विशेष लक्ष द्या. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळविण्यासाठी थोडीशी जास्तच मेहनत घ्यावी लागेल. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने पिवळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विश्वमुखाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा राहील. या आठवड्यात करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात थोडीशी सावधगिरी बाळगा. व्यवसायामध्ये येणाऱ्या अडचणींमुळे तुम्ही उदास असाल, परंतु या आठवड्याच्या शेवटी तुम्ही त्या अडचणीतून मार्ग काढू शकाल. त्यामुळे तुमच्यामध्ये एक वेगळाच उत्साह निर्माण होईल. फक्त आपल्या मनातील निगेटिव्हिटीची भावना बाजूला ठेवा. सकारात्मक विचार करणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. नोकरदार लोकांनी आपली जबाबदारी स्वतःच चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न करावा. आपले काम इतरांवर शक्यतो सोपवूच नका. आर्थिक दृष्टिकोनातून या आठवड्यामध्ये तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. अनावश्यक खर्च वाढल्यामुळे तुमचे तयार बजेट बिघडू शकते. प्रेमसंबंधामध्ये कोणत्याही प्रकारचा देखावा करू नका. थोडेसे सावधगिरीनेच पुढे जा. जोडीदाराच्या भावनांचा आदर करा, म्हणजे वैवाहिक जीवन आनंदी राहील. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी अपेक्षित यश मिळविण्यासाठी अभ्यासाची टाळाटाळ अजिबात करू नका. जास्तीत जास्त वेळ अभ्यासासाठी देणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. या आठवड्यामध्ये हंगामी आजाराचा त्रास झाल्यामुळे किंवा पाठदुखीच्या त्रासामुळे तुम्ही त्रस्त असाल. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या, म्हणजे जास्त शारीरिक त्रास होणार नाही.
वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने राखाडी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विश्वराजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात खूप संयमाने आणि धीराने कामे करावीत. कोणत्याही कामाच्या बाबतीत काही गडबड किंवा शॉर्टकट वापरू नका, अन्यथा तुमचे सुरू असलेले काम सुद्धा बिघडण्याची शक्यता दिसत आहे. नोकरदार लोकांवर कामाचा जास्त ताण येईल. तुमची कामे वेळेत पूर्ण करण्यासाठी वरिष्ठांकडून तुमच्यावरती दबाव सुद्धा टाकला जाईल, परंतु आपल्या ध्येयापासून विचलित न होता आपली कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. तुमचे प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. असे कोणतेही वचन जोडीदाराला देऊ नका की जे तुम्ही वेळेवर पूर्ण करू शकणार नाही. या आठवड्यामध्ये तुमच्या उत्पन्नाचे प्रमाण चांगले राहील, त्यामुळे आर्थिक अडचणी फारशा जाणवणार नाहीत. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वादामुळे तुम्ही थोडेसे अस्वस्थ असाल. नातेवाईकांसोबत मतभेद होणार नाहीत याची काळजी घ्या. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, जास्त काळजी करण्याची गरज नाही. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त संदर्भ पुस्तकांच्या साहाय्याने अभ्यास करावा, म्हणजे अपेक्षित यश मिळेल. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने हिरवा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विकटाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा अनेक नवीन संधी घेऊन येईल. या आठवड्यामध्ये तुम्हाला हितचिंतकांच्या साहाय्याने आपली कामे पूर्ण करता येतील. प्रत्येक कामामध्ये तुम्हाला चांगले यश मिळत जाईल. कामानिमित्त छोटे मोठे प्रवास तुम्हाला करावे लागतील. या प्रवासामुळे तुमचे नवीन संपर्कही वाढतील, ज्याचा पुढे जाऊन तुम्हाला खूप फायदा होईल. नोकरीशी संबंधित एखादी चांगली बातमी मिळू शकते. वरिष्ठांकडून तुमची प्रशंसा होईल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा शुभ फलदायी ठरेल. व्यवसायामध्ये थोडेसे बदल केल्यास अपेक्षित फायदा होऊ शकतो. बाजारामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढेल. भागीदारी व्यवसायाशी संबंधित असलेले वादविवाद कमी होतील. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने तुमची रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतील. जमीन, घर, वाहन खरेदी विक्रीसाठी हा आठवडा चांगला जाईल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही आठवडा अनुकूलच असेल. या आठवड्यामध्ये जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल. नातेवाईकांमध्ये परस्पर विश्वास वाढण्याचीही शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने अभ्यास केल्यास अपेक्षित यश मिळू शकते. या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील, जास्त काळजी करण्याची गरज नाही.
मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने लाल व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विघ्नराजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यामध्ये आपले प्रत्येक काम अत्यंत सावधगिरीने आणि विचारपूर्वक करणे गरजेचे आहे. रागाच्या भरात किंवा गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये कोणताही महत्त्वाचा निर्णय शक्यतो घेऊच नका, अन्यथा पुढे जाऊन तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. आठवड्याच्या सुरुवातीला कौटुंबिक अडचणींमुळे तुम्ही चिंतेत असाल. नोकरदार लोकांनी आपली कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा वरिष्ठांच्या रागाला तुम्हाला सामोरे जावे लागेल. कामाच्या ठिकाणी तुमचे विरोधक तुम्हाला त्रास देतील. व्यवसायाशी संबंधित लोकांना त्यांच्या प्र-, प्रतिस्पर्ध्याकडून त्रास होऊ शकतो. व्यवसायाशी संबंधित चुकीचे निर्णय घेतले जाणार नाहीत याची काळजी घ्या. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी आपल्या हितचिंतकांचा सल्ला घ्या. प्रेमसंबंध टिकवून ठेवण्यासाठी आपल्या जोडीदारावर विश्वास ठेवणे गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी अपेक्षित यश मिळविण्यासाठी जास्तीत जास्त अभ्यास करावा. या आठवड्यामध्ये वाहन चालविताना अत्यंत सावधगिरी बाळगा. अपघात होण्याची शक्यता दिसत आहे. तसेच आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींकडेही लक्ष द्या. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने पांढरा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वीर सुराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ आहे. नोकरी आणि व्यवसायाच्या बाबतीत चांगले वातावरण राहील. तुमचे नशीब तुमच्या बाजूने असल्यामुळे तुम्ही प्रत्येक कामामध्ये यश मिळवू शकाल. कोर्ट कचेरीच्या संदर्भातील निर्णय तुमच्या बाजूने लागण्याचीही शक्यता आहे. विरोधक तुम्हाला जास्त त्रास देऊ शकणार नाहीत. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुमच्या कामाची प्रशंसा होईल, त्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. एखाद्या विशिष्ट ठिकाणी बदली होण्याचीही शक्यता दिसत आहे. या आठवड्यामध्ये खूप दिवसांपासून वाट पाहत असलेली एखादी इच्छा पूर्ण होऊ शकते. व्यवसायाच्या दृष्टिकोनातूनही आठवडा शुभ आहे. व्यवसायामध्ये अपेक्षित नफा मिळू शकतो. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूल जाणार आहे. अचानक खर्चाचे प्रमाण वाढेल, परंतु तुमचे उत्पन्न चांगले असल्यामुळे जास्त आर्थिक अडचणी येणार नाहीत. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी आपल्या बोलण्यावर थोडेसे नियंत्रण ठेवा. तुमच्या जोडीदाराकडून एखादी चांगली बातमी मिळण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यामध्ये दैनंदिन आहार आणि व्यायाम याकडे लक्ष द्या, म्हणजे जास्त शारीरिक तक्रारी जाणवणार नाहीत.
मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने सोनेरी व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा जाईल. करिअर आणि व्यवसायामध्ये अडचणी येऊ नयेत म्हणून तुम्हाला सुरुवातीपासूनच जास्त काळजी घ्यावी लागेल. नोकरदार लोकांची नको असलेल्या ठिकाणी बदली होऊ शकते. कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आपल्या वरिष्ठांशी आणि कनिष्ठांशी मिळून मिसळून काम करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित कोणतेही नियम आपल्याकडून मोडले जाणार नाहीत याची काळजी घ्या. कामाच्या बाबतीत शॉर्टकट वापरू नका, अन्यथा अनेक अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागेल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातूनही हा आठवडा मध्यम स्वरूपाचा राहील. व्यवसायामध्ये संथ गतीने होणाऱ्या प्रगतीमुळे तुम्ही थोडेसे काळजीत असाल. वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी जोडीदारावर विश्वास ठेवावा. प्रेमसंबंधामध्ये कोणत्याही प्रकारची घाई गडबड करू नका. या आठवड्यामध्ये तुम्हाला जोडीदाराच्या आरोग्याचीही विशेष काळजी घ्यावी लागेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळवण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला एखादा जुना आजार पुन्हा उद्भवल्याने जास्त शारीरिक त्रास होऊ शकतो, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तसेच खाण्यापिण्याच्या सवयींकडे आणि व्यायामाकडेही लक्ष द्या. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.